आपल्या मनाच्या खोल कप्प्यांमध्ये दडलेली ती भीती, ती अनामिक उत्सुकता बाहेर काढण्यासाठी मी सुरू करत आहे आजपासून एक नवीन सेगमेंट, अंधाऱ्यादिशा, जिथे विज्ञान आणि तर्क यांची सीमारेषा संपते आणि गूढ अनाकलनीय जगाची सुरुवात होते. या सेगमेंटमध्ये आपण अशा काही रहस्यमयी आणि अनाकलनीय गोष्टींची माहिती घेणार आहोत ज्या विज्ञानालाही आव्हान देतात आणि आपल्या मनाच्या खोल कप्प्यात दडलेल्या भीतीला बाहेर काढतात. तर सुरुवात करूयात अंधाऱ्यादिशा या आपल्या नवीन सेगमेंटला. तुम्ही कधी रात्रीच्या वेळी एखाद्या जुन्या किल्ल्यात किंवा ओसाड बंगल्याजवळून गेला आहात का? त्या भयान शांततेत वाऱ्याची झुळूक किंवा दूरवरून येणारा कोणताही अस्पष्ट आवाज की जणू काही अदृश्य शक्ती आपल्या आसपास वावरत आहे असं जाणवतं. आपल्या महाराष्ट्राची ही भूमी केवळ शौर्याची, इतिहासाची आणि संस्कृतीचीच नाही, तर याच मातीत अशी काही रहस्य दडलेली आहेत जी आजही लोकांना भीती आणि कुतूहल यांचा अनुभव देतात. आज आपण अशाच काही ठिकाणांचा वेध घेणार आहोत जिथं अंधार आणि गूढता एकत्र येते. या जागा केवळ काल्पनिक कथा नाहीत, तर काहींनी प्रत्यक्ष अनुभवलेले भयानक सत्याचे साक्षीदार आहेत. चला तर मग सुरू करूयात या अंधाऱ्या दिशांचा हा गूढ प्रवास. शनिवार वाडा, पुणे. आपल्या या भयावह प्रवासाची सुरुवात करूयात अशा एका शहरापासून ज्याला विद्येचं माहेरघरही म्हणतात. हो, बरोबर आहे, पुणे. पुण्यात असलेला शनिवार वाडा हा केवळ एक ऐतिहासिक किल्ला नाही, तर तो मराठा साम्राज्याच्या वैभवाचा आणि त्याचबरोबर एका भयानक रहस्याचा साक्षीदार आहे. या किल्ल्यात रात्रीच्या वेळी पेशव्यांच्या किंकाळ्यांचा प्रतिध्वनी ऐकू येतो असं म्हणतात. हा वाडा जितका भव्य सुंदर आहे तितकाच तो त्याच्या गूढ कथांसाठी ओळखला जातो. इतिहासाच्या पानांमध्ये डोकवल्यास आपल्याला एक काळं सत्य दिसतं, ते म्हणजे इथे लहान पेशवे म्हणजेच नारायणराव यांचा त्यांच्या काकांच्या सांगण्यावरून निर्घृण खून करण्यात आला. रात्रीच्या त्या भयान शांततेत आजही शनिवारवाड्याच्या भिंतीमधून काका मला वाचवा अशी ती अर्थ हृदयद्रावक किंकाळी ऐकू येते असं इथले स्थानिक सांगतात. हा फक्त आवाज नाही, तर कदाचित त्या अत्याचारित आत्म्याची एक वेदना आहे जी आजही न्याय शोधत या वाड्याभोवती फिरते असं मानलं जातं. हा शनिवार वाडा रात्रीच्या वेळी एखाद्या भयावह स्वप्नासारखा दिसतो, जिथे प्रत्येक सावलीत एक गूढ दडलेलं आहे.
मुकेश मिल्स, मुंबई. आता जाऊयात स्वप्ननगरी मुंबईकडे. मुंबईमधील कुलाबा या भागात मुकेश मिल्स ही एक जुनी पडकी गिरणी आहे, जी आतून पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. पण तिची खरी भीती तिच्या पडक्या भिंतींमध्ये नाही, तर तिच्या आत दडलेल्या त्या भयानक सत्यामध्ये आहे. 1982 मध्ये लागलेल्या एका भीषण आगीत ही गिरणी पूर्णपणे जळून खाक झाली आणि त्यात अनेक कामगार मृत्युमुखी पडले. तेव्हापासून या गिरणीत असामान्य घटना घडत असल्याचं म्हणलं जातं. अनेक चित्रपट आणि टीव्ही मालिकांचे शूटिंग करताना इथे काम करणाऱ्या अनेक कलाकारांना आणि क्रू मेंबरला विचित्र आवाज, अदृश्य शक्तींचा अनुभव आणि अचानक दिसणाऱ्या सावल्या यांचा अनुभव आला आहे. काही जणांनी तर असं सांगितलं आहे की इथे त्यांना भूतांनी झपाटल्याचा किंवा एखाद्या अज्ञात शक्तीने बोलल्याचा अनुभव आला आहे. याच कारणांसाठी इथे अनेक कलाकार मध्यरात्रीनंतर शूटिंग करत नाहीत, कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं इथे काही आत्मे अडकले आहेत जे अजूनही त्यांच्या वेदना आणि मृत्यूचा अनुभव पुन्हा पुन्हा जगत आहेत. ही गिरणी केवळ एक रिकामी इमारत नाही, तर अनेक आक्रोशांची आणि मृत आत्म्यांची साक्ष देणारी एक भयावह स्मशानभूमी आहे. डिसूजा चाळ, मुंबई. मुंबईमधील अजून एक अशीच भयानक जागा म्हणजे माहीममधील डिसूजा चाळ, ज्याच्यात एक थंडगार रहस्य दडलेलं आहे. ही चाळ बाहेरून सामान्य दिसत असली तरी तिच्या आत एक अदृश्य अस्तित्वाची एक कहाणी लपलेली आहे. स्थानिक लोकांच्या मते अनेक वर्षापूर्वी या चाळीमध्ये विहिरीतून पाणी काढताना एका महिलेचा मृत्यू झाला होता. तिचाच तो आत्मा आजही रात्रीच्या वेळी त्या विहिरीभोवती फिरताना दिसतो असे लोक म्हणतात. काहींनी तर रात्रीच्या अंधारात तिचा भयानक चेहरा पाहिल्याचाही दावा केला आहे. विचार करा, तुम्ही रात्रीच्या वेळी शांततेत झोपलेले आहात आणि अचानक तुम्हाला बाहेरून असामान्य पाऊलखुणांचा आवाज येतो. तो आवाज त्याच विहिरीच्या दिशेने जातो जिथं एका स्त्रीचा अंत झाला होता आणि मग तो अचानक थांबतो. ऐकून अंगावर काटा आला ना? ही चाळ फक्त दगडविटांची नाही, तर ती एका दुःखद आत्म्याची साक्ष देणारी एक भयावह जागा आहे, जिथे आजही तिच्या अस्तित्वाची जाणीव होते. Victory theatre, Pune. पुण्यातील प्रसिद्ध व्हिक्टरी थिएटर हे केवळ जुन्या चित्रपटांसाठीच नाही, तर त्याच्या पडद्यामागे लपलेल्या भयानक रहस्यांसाठीही ओळखले जाते. हे थिएटर ब्रिटिश काळात बांधले गेले होते आणि अनेक वर्षापासून ते बंद आहे. असे म्हणतात की रात्रीच्या वेळी इथे अनेक आत्म्यांचा वास असतो. येथील कर्मचाऱ्यांनी आणि रात्री तिथे थांबणाऱ्या काही लोकांनी विचित्र आवाज, सीटवर कोणीतरी बसल्याचा भास किंवा स्टेजवर कोणीतरी गाणे गात असल्याचा किंवा नाटक करत असल्याचा अस्पष्ट आवाज ऐकल्याचा दावा केला आहे.
काहींना असं वाटतं की इथे मरण पावलेले कलाकार किंवा जुने प्रेक्षक यांचे आत्मे आजही इथेच अडकलेले आहेत, जे त्यांच्या जुन्या दिवसांच्या आठवणीत इथे फिरतात. काही वेळा त्यांना पडद्यावर अस्पष्ट सावल्या दिसतात, ज्या अचानक गायब होतात. हे थिएटर म्हणजे केवळ एक इमारत नाही, तर अनेक वेळेत अडकलेल्या अतृप्त आत्म्यांचे निवासस्थान बनले आहे असे म्हणले जाते, जे आजही कलेच्या आणि मनोरंजनाच्या जगातून बाहेर पडू शकले नाहीत. Saint John Baptist Church, Mumbai. मुंबईमधील अंधेरी भागात असलेले सेंट जॉन बॅप्टिस्ट चर्च हे केवळ एक जुने चर्च नाही, तर ते एका भयावह आणि भूताटकीच्या कथेने ग्रासलेले आहे. हे चर्च आपल्या भूत उतरवायच्या प्रयत्नांसाठी म्हणजेच एक्झॉर्सिझम अटेम्प्ट्स यासाठी कुप्रसिद्ध आहे. असे म्हणतात की या चर्चमध्ये एका नववधूचा आत्मा भटकतो, जिचा विवाह सोहळा या चर्चमध्ये सुरू असतानाच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. अनेक लोकांनी रात्रीच्या वेळी चर्चच्या आसपास विचित्र आवाज किंवा कोणीतरी रडताय असा आवाज किंवा एका स्त्रीची अस्पष्ट आकृती पाहिल्याचा दावा केला आहे. या चर्चमधील भूताटकीची तीव्रता इतकी होती की 1977 मध्ये काही स्थानिक लोकांनी भूत उतरवणाऱ्या म्हणजेच एक्झॉर्सिस्ट करणाऱ्या व्यक्तीला बोलवलं. पण एक्झॉर्सिझम दरम्यान चर्चमधील अनेक लोक अचानक बेशुद्ध पडले आणि जेव्हा ते जागे झाले तेव्हा त्यांना भयानक अनुभव आले. काही जणांना ताप आणि अस्वस्थता जाणवली. तेव्हापासून हे चर्च पूर्णपणे बंद ठेवण्यात आले आहे. सेंट जॉन बॅप्टिस्ट चर्च हे असं एक ठिकाण आहे जिथे पवित्र जागेत एका दुर्दैवी शापित आत्म्याचा वास आहे, जो आजही शांततेच्या शोधात आहे. राजकिरण हॉटेल, लोणावळा. आपल्या या भयानक प्रवासाचा पुढील थांबा म्हणजे लोणावळ्यामधील राजकिरण हॉटेल. हे हॉटेल पर्यटकांसाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे, पण हॉटेलमधील तळमजल्यावरची एक विशिष्ट खोली त्याच्या गूढतेसाठी ओळखली जाते. या रूममध्ये जो कोणी राहिला आहे त्याला काहीतरी असामान्य आणि भीतीदायक अनुभवांना सामोरे जावे लागले आहे. रात्रीच्या वेळी त्या खोलीत अचानक तापमानात घट होते, अदृश्य शक्तींचा वास जाणवतो आणि काही वेळा कोणीतरी आपला बेड हलवत आहे असेही बऱ्याच जणांना अनुभव आलेले आहेत. अनेक लोकांनी तिथे कोणीतरी पाय खेचत आहे किंवा अदृश्य हातांनी कोणीतरी ओढत आहे असा अनुभव घेतला आहे. जणू काही कोणीतरी त्यांच्याशी खेळत आहे. या खोलीत नक्की काय दडलंय हे कोणालाच माहित नाही, पण इथे काहीतरी अमानवी शक्तींचा वास आहे हे मात्र नक्की.
Grand Parade Towers, Mumbai. आपण पुन्हा एकदा मुंबईकडे जाऊयात. कुलाबा या भागामधील ग्रँड पॅरेडी टॉवर्स या आलिशान इमारतीकडे. बाहेरून ही इमारत जितकी भव्य आणि आकर्षक दिसते, तितकीच ती आतून आत्महत्या आणि रहस्यमय मृत्यूंच्या अनेक कथांनी भरलेली आहे. गेल्या काही वर्षात या टॉवरमध्ये अनेक रहिवाशांनी आत्महत्या केल्या आहेत किंवा असामान्य परिस्थितीत त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनांमुळे या इमारतीला शाप लागला आहे असं म्हणलं जातं. इथले रहिवासी आणि सुरक्षा रक्षक असामान्य आवाज, अचानकपणे वस्तू हलणे आणि अदृश्य शक्तींचा अनुभव आल्याचा दावा करतात. रात्रीच्या वेळी या इमारतीच्या रिकाम्या कॉरिडॉरमध्ये एक गूढ शांतता असते, जी भयावह वाटते. ही इमारत केवळ एक उंच इमारत नाही, तर अनेक अतृप्त आत्म्यांच्या वेदनेची साक्ष देणारी एक भयानक जागा आहे. मुंबई high court. होय, बरोबर, तुम्ही बरोबर ऐकलेत. मी मुंबई हायकोर्ट हेच म्हणाले. मुंबई हायकोर्ट हे सुद्धा महाराष्ट्रातील एक हंटेड प्लेसेसमध्ये त्याची गिनती होते. इथे बऱ्याच वर्षापासून भूताटकीच्या घटनांची चर्चा सुरू आहे. असं म्हणतात की हायकोर्टात एका फाशी दिलेल्या वकिलाचा आत्मा भटकतो, जो आपल्यावरील अन्यायाबद्दल न्याय शोधत आहे. अनेक वकिलांनी, कर्मचाऱ्यांनी आणि सुरक्षा रक्षकांनी रात्रीच्या वेळी विचित्र आवाज, अदृश्य शक्तीने दरवाजा उघडणे किंवा बंद करणे किंवा अस्पष्ट आकृती पाहिल्याचा दावा केला आहे. काही वेळा लोकांना असं वाटतं की कोणीतरी त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत आहे किंवा त्यांना काहीतरी सांगू इच्छित आहे. मुंबई हायकोर्ट हे केवळ न्याय मिळण्याची जागा नाही, तर ते एका अन्यायी आत्म्याच्या भयानक आठवणींनी ग्रासलेले आहे असे मानले जाते. होळकर ब्रिज, पुणे. पुण्यामधून वाहणाऱ्या मुळा-मुठा नदीवरील होळकर ब्रिज हा त्याच्या रहस्यांसाठी प्रसिद्ध आहे. हा ब्रिज त्याच्या सौंदर्यासाठी नाही, तर रात्रीच्या वेळी दिसणाऱ्या भूताटकीच्या घटनांसाठी ओळखला जातो. असं म्हणतात की या ब्रिजवर आणि त्याच्या आसपासच्या परिसरात अनेक लोकांनी आत्महत्या केल्या आहेत, ज्यामुळे त्यांचे आत्मे आजही इथे अडकून आहेत. रात्रीच्या वेळी या ब्रिजवरून जाताना बऱ्याच लोकांना विचित्र आवाज ऐकू येतात आणि अचानक त्यांना आपल्या बाजूला कोणीतरी उभे आहे असा भास होतो. काहींनी तर अंधारात अस्पष्ट आकृत्यांना पाहिल्याचा देखील दावा केला आहे. हा ब्रिज केवळ एक वाहतुकीचा मार्ग नाही, तो अनेक अतृप्त आत्म्यांचा रक्षक बनला आहे, जे आजही आपल्या जीवनाचा शेवट इथे झाल्याच्या आठवणीत अडकले आहेत.
वृंदावन सोसायटी, ठाणे. आता आपण मुंबईच्या जवळ ठाण्याकडे वळूयात, जिथे वृंदावन सोसायटी नावाच्या एका शांत वसाहतीत शांततेच्या मागे दडलेले एक भयानक रहस्य आहे. ही सोसायटी बाहेरून अतिशय सामान्य आणि निवांत दिसते, पण तिच्या एका इमारतीत एक अमानवी वास्तव लपलेले आहे. काही स्थानिक लोकांच्या मते या इमारतीत एका वृद्ध व्यक्तीने आत्महत्या केली होती. तेव्हापासून त्याचा आत्मा या सोसायटीमध्ये फिरतो असं म्हणलं जातं. इथले सुरक्षा रक्षक सांगतात की रात्रीच्या वेळी अचानक त्यांना गालात कोणीतरी जोरात मारल्याचा अनुभव येतो किंवा कोणीतरी त्यांच्या शेजारी बसून त्यांना धक्का देत आहे असं वाटतं. काही जणांनी तर इमारतीच्या गॅलरीत जिथे आत्महत्या झाली होती त्या आत्म्याला तिथेच पाहिल्याचा दावा केला आहे. विचार करा, तुम्ही तुमच्या घरात सुरक्षित आहात असं वाटत असताना अचानक तुम्हाला अदृश्य हातांचा स्पर्श जाणवतो. किती भयावह आहे ना? ही सोसायटी केवळ एक राहण्याची जागा नाही, तर एका अतृप्त आत्म्याच्या अस्तित्वाचा पुरावा आहे, जो आजही शांती शोधत भटकत आहे. पुणे कॅम्प. पुण्यातील कंटोन्मेंट एरिया म्हणजेच पुणे कॅम्प हा टाइम गॅप्स आणि रहस्यमय वेळेच्या घटनांशी जोडलेला आहे. पुणे कॅम्प हा एरिया पुण्यातील सर्वात हॉन्टेड जागांपैकी एक मानला जातो. इथे अनेक लोकांना एक ब्रिटिश सैन्याचा आत्मा दिसल्याचा दावा आहे, जो रात्रीच्या वेळी रस्त्यावर किंवा जुन्या इमारतींमध्ये फिरताना दिसतो. काहींनी तर जुन्या ब्रिटिश काळातील गणवेशात असलेल्या अदृश्य सैनिकांना मार्च करताना किंवा कुजबुजताना पाहिल्याचं सांगितलं आहे. काही लोकांना तर इथे टाइम स्लिप झाल्याचा सुद्धा अनुभव आला आहे. या एरियामध्ये काही वेळा वेळेचा अंदाज लागत नाही असे म्हणले जाते. जणू काही लोक एका वेगळ्या काळात अडकलेले आहेत असं वाटतं. पुणे कॅम्प हे असं ठिकाण आहे जिथं भूतकाळ आणि वर्तमान एकत्र येतात असं म्हणलं जातं. तर मित्रांनो, हा होता आपला अंधाऱ्यादिशा या आपल्या नवीन सेगमेंटमधील पहिला प्रवास. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या जागा फक्त कथा नाही, तर अनाकलनीय शक्तींच्या अस्तित्वाची साक्ष देणारी काही उदाहरणं आहेत. तुम्ही या कथांवर विश्वास ठेवता की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की की आपल्या आजूबाजूला अजून अनेक रहस्य दडलेली आहेत, ज्याची उकल विज्ञान अजूनही करू शकले नाही. पण अशा कथा आपल्याला आपल्या आजूबाजूच्या जगाबद्दल आणि अनाकलनीयतेबद्दल विचार करायला लावतात. तुम्हाला यापैकी कोणत्या ठिकाणी रात्रीच्या वेळी जायची हिंमत होईल किंवा तुम्हाला महाराष्ट्रातील अजून कोणत्या हॉन्टेड प्लेसेसची माहिती आहे, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अंधाऱ्यादिशा या सेगमेंटच्या दुसऱ्या प्रवासात. तोपर्यंत काळजी घ्या आणि रात्रीच्या वेळी तुमच्या आसपासच्या रहस्यमय जगाकडे नव्या दृष्टीने पहा.